माहितीचा अधिकार अर्ज करूनही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे उडवाउडवीचे उत्तरे. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मौजे येरोळ, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर येथील रहिवासी लहू राम लोंढे यांनी येरोळ ग्रामपंचायत अंतर्गत कर वसुली व त्या कराची माहिती व त्याच्या खर्चाची माहिती व शासनाकडून इतर निधी किती आला व कुठे खर्च झाला व याची कागदपत्रे व स्थळ पाहणीनुसार माहिती दिनांक 1 एप्रिल 2022 ते 31 मार्च 2024 या कालावधीत मनरेगाची कोणती व किती कामे झाली या माहितीसाठी दिनांक 13 मे 2024 रोजी माहितीचा अधिकार अर्ज केले, पण अद्याप काही माहिती मिळाली नसून ग्रामपंचायत कर्मचारी उडवाउडवीचे उत्तरे देत आहेत. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी लातूर जिल्हा प्रतिनिधी पवन हनुमंते. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.